नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. ज्येष्ठ समाजसेविका मंडाबाई तरटे यांचा सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग. शासनमान्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार विजेत्या हिराबाई गोरखे यांच्या सहयोगाने समाजकार्य गतिमान. रुईखेल गावातील तरटेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या आणि सामाजिक सद्भावनेतून ज्येष्ठ नागरिक उपेक्षितांसाठी सदैव कार्यरत असणारा त्यांचा दिनक्रम असल्याचे वास्तव चित्र दिसून आलं. ज्येष्ठ नागरिकांसाठी चळवळ, उपेक्षित महिलांना शासकीय लाभांसाठी शासन दरबारी पाठपुरावा हा त्यांचा नित्यक्रम असून त्या कामी शासनप्राप्त पुरस्कार विजेत्या हिराबाई गोरखे आणि सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोरखे यांचे विशेष सहकार्य असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. त्यांचा विविध सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असताना त्यांना विविध सामाजिक पुरस्काराने पुरस्कृत केले असून शासनाचा पुरस्कार मिळवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती समाजसेविका हिराबाई गोरखे यांनी दिली.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news shrigonda.